आगामी निवडणुकीसाठी ठाकरे गटानं कंबर कसलेली आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे राज्यभर दौरा करणार आहेत. प्रचारासाठी 40 नेत्यांची अधिकृत यादी जाहीर झाली आहे. सुभाष देसाई, अनंत गीते, चंद्रकांत खैरेंसह अनुभवी नेते प्रचारामध्ये असतील. किशोरी पेडणेकर, प्रियंका चतुर्वेदी यांनाही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. तर ज्योती ठाकरे, शीतल देवरुखकर यांच्यावरही प्रचाराची धुरा असेल. तर प्रचारासाठी 40 नेत्यांची टीम ठाकरे गटानं बनवलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटानं आता कंबर कसली आहे. प्रचारासाठी 40 नेत्यांची अधिकृत यादी जाहीर झाली आहे. ठाकरे गटाची रणनीती काय आहे ती पाहूयात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभांद्वारे आणि प्रत्यक्ष संपर्कातून प्रचार रणनीती राबवली जाणार आहे. ठाकरे गटाचा संघटनात्मक दम दाखवण्याची तयारी सुरू आहे. गाव ते शहर सर्व स्तरावर तळागाळात पोहोचण्याचा प्रयत्न असेल. राज्यामध्ये ठाकरे गटाची प्रचार मोहीम अधिक आक्रमक होणार आहे.